Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठवाड्याच्या विकासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे मोलाचे योगदान, डॉक्टर सतीश दांडगे यांचे प्रतिपादन. मॉडेल कॉलेज घनसावंगी येथे विद्यापीठाचा 67वा वर्धापन दिन विविध उपक्रमाने साजरा. दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचा 67वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर सतीश दांडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले की, 23 ऑगस्ट 1958 रोजी देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या शुभहस्ते मराठवाडा विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. त्यावेळी फक्त 9 महाविद्यालयात उच्च शिक्षण मिळत होते. आज 6 ते 7 दशकांमध्ये मराठवाड्यातील ग्रामीण भागांपर्यंत विद्यापीठाच्या अंतर्गत 400 पेक्षा जास्त महाविद्यालय आहेत. या माध्यमातूनच उच्च शिक्षण व संशोधनाच्या क्षेत्रामध्ये विद्यापीठाचे आपली एक स्वतंत्र वेगळी ओळख निर्माण केली आहे. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या देशभक्तीपर गीत गायन व रांगोळी स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. करुणा पाईकराव, जयश्री दाते, वर्षा गोलंदे, भारती जाधव यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना विभाग व ग्रामीण रुग्णालय घनसावंगी रेड रिबीन क्लब माध्यमातून एड्स जनजागृती परक मार्गदर्शन समन्वयक श्री सुबोध तापडे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.